आदिवासी विकास भवनासमोर कंत्राटी शिक्षक आक्रमक झालेत. गेल्या वीस दिवसांपासून आंदोलन करणाऱ्या कंत्राटी शिक्षकांनी आदिवासी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात करून देखील आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं.
चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना जिंदाबाद.
नाशिकमधील गंगापूर धरणातून पुन्हा पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. आतापर्यंत गंगापूर धरण त्र्याहत्तर टक्के भरलं असून धरणातून सहाशे तीन क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. कांद्याच्या घसरलेल्या दराविरोधात लासलगावमध्ये मोठी बैठक झाली आहे. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली आहे. या बैठकीत राज्य आणि केंद्र सरकारकडे ठोस उपाययोजनांची मागणी करण्यात आली आहे. तसंच शेतकऱ्यांनी सात ठराव मंजूर करत आंदोलनाचा इशारा दिला. इगतपुरीमध्ये जुना मुंबई आग्रा मार्गावरील तीन लाकडी पुलावर खड्ड्यांचं ग्रहण लागलेलं आहे आणि या खड्ड्यांमुळे वाहन चालक आणि नागरिक हैराण झाले. अपघात होऊन देखील बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. प्रशासनाने त्वरित पुलाची डागडुजी करून खड्डे बुजवा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा दिला. येवल्यात महामृत्युंजय मंदिरात शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. तसंच महादेवाच्या मूर्तीला आणि पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती देखील संपन्न झाली आहे. महादेवाच्या मूर्तीला आकर्षक अशी फुलांची सजावट देखील करण्यात आली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.